नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1500 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 5050 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,675 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी 73 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,550 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेले दुधनीचे बाजार समितीचे बाजारभाव सांगा. बघा दुधनी येथे 426 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नांदगाव या ठिकाणी 15 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,325 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.